नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे नऊ, दहा, अकरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होत असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढत आहे. काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये पावसाची स्थिती कमी देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा. त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती आणि त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्रात नऊ, दहा, अकरा जुलै दरम्यान मान्सून पावसाचा जोर वाढणार आहे. कोकण, घाटमाथा, विदर्भ आणि काही मराठवाडा भागात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर नऊ जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? तर कोकणातील मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे विजांसह मुसळधार पावसाचा अंदाज. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाडा विभागामध्ये बीड, धाराशिव तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, परभणी हलका पाऊस राहील. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर गडगडाटासह जोरदार पाऊस राहील. दहा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला रायगड, महाड, अंबोली या भागामध्ये अतिवृष्टीचा इशारा. घाटमाथ्यावर दरडी कोसळण्याचा धोका, तर काळजी घ्यावी. कोल्हापूर, सातारा पावसाचा जोर वाढेल. हिंगोली, नांदेड या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज. अकरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला कोकण व मुंबई उपनगरात पावसाचा कर, वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता. पुणे, सोलापूर ढगाळ वातावरण, मध्यम पाऊस. विदर्भात पुन्हा पावसाचा जोर वाढेल. चंद्रपूर, गोंदिया, वर्धा जिल्ह्यामध्ये रेड अलर्टचा इशारा. तर शेतकरी बांधवांनो, या पावसामुळे भात रोपाची लागवड योग्य वेळी करता येईल, पण दरड कोसळण्याचा आणि नदी नाल्यांना पूर येण्याचा धोका लक्षात घेऊन काळजी घ्यावी. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार नऊ, दहा, अकरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त प्रत्येकाला या व्हिडिओची गरज आहे. मग चला तर जाणून घ्या सविस्तरपणे अंदाज. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील तीन दिवसामध्ये केरळच्या भागात मध्यम स्वरूपात राहील, इतरत्र हलका पाऊस राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि तेलंगणाच्या पूर्वेकडे मध्यम स्वरूपात असून इतरत्र हलका पाऊस राहील. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्याही भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्वेकडे विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. भुवनेश्वरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, कांतमल, राऊरकेला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता इकडे जोरदार स्वरूपात राहील. अतिवृष्टीची शक्यता ही कोरबा आणि रायपूरच्या भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते रायगडपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कोकणाकडे जोर कमी राहील, मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे विदर्भाकडे या पावसाचा जोर अधिक राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही तुमसर, तिरोडा, चांगझरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. साखळीटोळा अतिवृष्टीचा जोर या परिसरात राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगडलाही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मारकासा, आमगाव चौकी या भागातही अतिवृष्टीची शक्यता जबरदस्त राहील. कुरखेडा, बालीटोला आणि तसेच मालवेरा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, किमटेमेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरे इकडे तुफान पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. चिरमुरा, नाटेचक, धनोरा, मुरमगाव, मालवेरा इकडे ढगफुटी सदृश्य पाऊस राहील. तसे मोल, सावली, गडचिरोली, राजुळी, वलनी, सिंदेवाही इकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. चामोर्शी, घोटलाई ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर या भागातही ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बल्लापूर, कजवाली, राजुरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, घुगस रोड, पाटाडी, मोरली, कुटवाडा, चरकुकी, चिमूर, ब्रह्मपुरी इकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे अडेल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. लखनी, साकोली, संग्राणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरुळी, गोबरवाही या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नागपूर जिल्ह्याकडे पाचगाव, हिंगणा, बुटीबोरी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, वाघोली, रामटेक, वनेरा, गोटी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमळेश्वर, कुडाली, काटोल, बडीगाव, विछवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुडाली, काटोल तसेच लगतचा परिसर पुरीकोकाटे, बुटीबोरी अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. लाडगडला जोरदार स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बरबडी, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वडनेर, वाडकी, पुणे लगतचा परिसर वरोरा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे मोहाळा, घाटंजी इकडे जोरदार स्वरूपात असून घाटंजी, करंजी, परवा, पेंढारी, पट्टणबोरी, धनोरा, निमगोडा मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात या भागात राहील. महागाव, मावलाई मध्यम हलका राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, इंदापूर, महागाव, माहूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे फुलेगाव, बाबुलगाव, पुलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, बडनेरा, अमरावती मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, मोजारी, तळेगाव, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. अचलपूर, चिखलदरा, सालदारणी तसेच अंजनगाव, सुजी, आसेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता अकोला जिल्ह्याचा, अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव म्हणजे गोरेगाव, आळंदा, बाळापूर मध्यम स्वरूपात राहील. अंद्रुणा, पात्रुडा, पलसी, जळगाव जमत हलका पाऊस राहील. अकोट, हिरवाखेड, टेलरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, जळगाव जमत मध्यम हलका राहील. दासराखेड, मलकापूरला हलका मध्यम राहील. पिंपरी गावली मोठाला मध्यम स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, अहमदपूर, खुदनापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मेकर, डोंगाव, बापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बीबी, लोणार, लोणी, रिसोड, जयपूर आणि लगेच पैसा सापतगाव, सेनगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. वाशिम, रिताड, मालेगावलाई मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपेठ, कर्जना, खेडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील.
तर हिंगोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरी या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, मागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवट आणि हिमायतनगर, शिवानी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आडगाव, तमसा हलका पाऊस राहील. बसमत, अर्धापूर, नांदेड भागाला मुखेड, भोकर, पूर्णा या भागातही हलक्या पावसाचा अंदाज आहे.
पेटोंबरी, खंडलवाडी, धर्माबाद इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा हलक्या स्वरूपात राहील. कंधार, लोहा, बुजुर्ग मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, पालमलाई मध्यम हलका राहील. तसेच परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आष्टी, पाथरीलाही मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूरला हलका राहील. उदगीर, मोरकीलाही हलका मध्यम राहील. लातूर रोड, वडमुजुक, शिरूर अंतपाल, अचोला इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर, रेणापूर, बोगडा, घाटेगाव, मुरुड, कोंड, बाडा, औसा, किंतोट या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज अधूनमधून बघायला मिळणार आहे. तसेच भाटांची किल्लरने, निलंगणा इकडे हलका राहील. अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. नलदुर्ग, ओटी, उमरगा, तुगाव, उचनम, घोटाला, अलूर, वडगरी, अळंदा, होंडाला या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे धाराशिव, कामेगाव, बेंबली, येडशीपेठ इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. वरबंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. कळंब, मासा, तारखेटभूम, पातुरखडा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसागाव, अहमदपूर, बर्दापूर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धारूर जिल्ह्यात हलका मध्यम राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, जामखेड मध्यम स्वरूपात राहील. तसेच मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड करकंबलाही हलका राहील. गेवराई, उमापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पावसाचा जोर मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, अंबर मध्यम स्वरूपात राहील. पानवाडीलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना, गलपांगरी, बदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर जोरदार पावसाचा अंदाज राहील. दाभाडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा इकडे मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाची स्थिती ही लगतचा परिसर बघितला असता धाकेपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर हलका पाऊस राहील. भलम टाकलेला हलका राहील आणि पैठण, धाकेपाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, बिडकीन, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अल्पा, देवगाव, कन्नड, हतनूर, तालवड, मामदापूरलाही मध्यम हलका राहील. फुलंब्री, विरामगाव, विशोरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. साई गव्हण, चाळीसगाव, नांद्राणी, मालगाव, नांदगाव आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, यावल, फैजपूरला जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, अवड, आडगाव, हिरापुरा जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये जळगाव जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. परोळा, अंमळनेरलाही मध्यम स्वरूपात राहील.
तसेच वाजेपूर, सत्रसेन, हिसाळे मध्यम पावसाचा अंदाज राहील. बुडकी, वाडीबिके, सांगवी, सोले, शिरपूर, जैतपूर, घोडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. असोल, खेटिया, शहादा इकडे मध्यम हलका राहील. शहादा, खरपाली, दोंडाईचा, अंचाले, टिटाणे, देवी दुसाने हलका पाऊस राहील. तलोडा, अक्कलकुवा ते हलका पाऊस राहील. धनोरा आणि तसंच बोरचकले हलक्या पावसाचा अंदाज आहे. नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. पिंपळणे, चोरवडले हलक्या पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवे, अंजाले हलक्या सरींचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूट या भागातील हलक्या सरींचा अंदाज राहील. सटाणा, आवटी, ताहाराबादला हलक्या सरींचा अंदाज आहे. मालेगाव, सौदाणे, मालगाव, नांद्राणे, चाळीसगाव, मेवंबे हलका मध्यम पाऊस ठिकठिकाण राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वणी, डोडांबे, चांदवडले हलका पाऊस राहील. मनमाड, कुसुमाडी, येवला, निफाड, लासलगाव, पाटोदा, निमगाव, सिन्नर, कोपरगाव हलक्या सरींचा अंदाज आहे. नाशिक, ओझर, जोपूल तसेच लगत परिसर पांढुर्ली, सिन्नर, टेडुडुबरे इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. श्रीरामपूर, तालिका बन आणि गारगाव, मांडवे हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे वातावरण देखील कोरडे राहील. अहिल्यानगर, भगूर, पाथर्डीला हलका मध्यम राहील. पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच जामखेड, काडा, आष्टीला हलका राहील. आणि बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, राळेगाव, सुरेगाव, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, कर्जत, कुलधरण या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. जामखेड, काडा, आष्टीला हलका पाऊस राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटरू, भिगवण रोड, कोंडे, तसेच वांगी, केरण, इंदापूर, बारामती, लसुंबे हलका पाऊस राहील. बेंबळे, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवानी हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पंढरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच वडोला, तांदवाडी आणि कुरुळ, वेलाटी, सोलापूर हलका पाऊस राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उच्चनम, घोटाला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गेडी, चिणके, सांगोळी हलका पाऊस राहील आणि सांगली जिल्ह्याकडे जतले हलका राहील. आणि तसेच तिकोटा, विजयपूरला हलका मध्यम राहील. जोरदार पावसाची शक्यता आहे. जळकाटी, किरंगी, अतनी, अडाली, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या परिसरात बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसात. तसेच शिरगोपी, कुडाची, रायबाग, हिडकल, गोकाक, अलकंगिलाई मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, सल्लगा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगू, मलकापूर, कोकरुलाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव तसेच मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. उमराज, फसवली, औंध, वडूज, सातारा, कोरेगाव, देवराव, मोलदिक्सल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूरला हलका राहील. लाटे, फलटण, लोणात, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच पावसाची शक्यताही सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे, ओसटपोट, चाकदेव मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
खेड, लोटे, चिपळूण, दहागाव, मारगाव तांबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, गुहागर, मुलगुण तसेच संगमेश्वर, माखजन, बेलकड, साक्रपा, रत्नागिरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडापेठ, पूर्णगड, लांजा, बेलकड, साक्रपा तुफान पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वरला जोरदार स्वरूपात राहील. वायगणी, पोईप, कासल, कडेगाव, पटेगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महापन, वेंगुर्ला, सावंतवाडी, अंबोली, चांदगडलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अरस, बंडा, रामगड, चांदगड तसेच मपासा, बिजोलियम, अंजुनियम, पणजी, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पुणे जिल्ह्यामध्ये बोर लगेच पेसर बघितला असता मारगाव, जेजुरी, सासवड इकडे हलका पाऊस राहील आणि बोर, शिरवळ, केटवल्ले, शिवापूर, सोनापूर मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, शिक्रापूर, भांबर्डे, कवठे, पाबळ, मलठण हलका पाऊस राहील. वाडा मंचरला हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. सुसगाव, पुणे, दायरी, सोनापूर मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव आणि तसेच शिवाली वैशाखरे मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याणमली, निंजाले, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जोर, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोटमाल, वाडा, परळी, सफाले, पालघर, मानूर, कुडणलाई मध्यम स्वरूपात राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.